मध्यंतरीच्या काळात राज्य परिवहन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपकाळात नाशिक महानगरपालिकेने नवीन सी एन जी बसेस रस्त्यावर उतरवल्या. काही शहर अंतर्गत तर काही जिल्ह्याच्या महत्त्वाच्या ठिकाणी सुरू केल्या. प्रवाशांना थेट सिन्नर तहसील कार्यालयापासून ही बस सेवा उपलब्ध झाली. यातील अनेक चालक व वाहक हे नियमावली सांगून प्रवाशांना शिस्त लावतात. मात्र बसमधील काही नियम चालक व वाहक यांनाही लागू होतात. ते मात्र नियम चालक व वाहक पाळताना दिसून येत नाही. साहजिकच रस्त्यावर वाहन चालवताना सर्वांनी ट्रॉफिकचे नियम पाळले पाहिजे, ते आपल्या सुरक्षेसाठीच असतात. असे नियम मोडणाऱ्या वाहनधारकांवर कारवाई करण्यात वाहतूक विभागाचे पोलीस भर उन्हात राष्ट्रीय महामार्गावर तैनात असतात. सरकारी मालमत्ता एखाद्याच्या ताब्यात द्यायची म्हटल्यावर त्याची चाचणी परीक्षा अथवा सर्व नियम काटेकोरपणे पाळावी ही अपेक्षा असते. नियम न पाळल्यास त्यातून मोठी दुर्घटना देखील घडू शकते. असे असताना नाशिक महानगरपालिकेने सुरू केलेल्या सी एन जी बसमधील असंख्य नौके चालक हे आपल्या पायाखालच्या ब्रेकप्रमाणे नियम चिरडून टाकताना दिसत आहे. चालकासमोर गाडी चालवताना मोबाईलचा वापर व प्रवाशांशी बोलू नये असा फलक स्पष्टपणे असताना हे महाशय सर्रासपणे मोबाईलवर बोलत आहे. गाडी वेग मर्यादा पलीकडे चालवणे, सिग्नल लाल असताना साईडने वाहन चालवणे असे प्रकार हे चालक करीत आहे. आता यामुळे मोठी दुर्घटना देखील नाकारू शकत नसूनही यांच्यावर कारवाई का होत नाही असा सवाल प्रवासी वर्गा असा सवाल प्रवासी वर्गाकडून होत आहे. वाहतूक पोलीसही बस आहे म्हणजे त्यांच्यावर कारवाई करताना दिसत नाही. केवळ बाहेर राज्याचे वाहन तपासणीच्या नावाखाली अडवून चिरीमिरी घेताना दिसत आहे. अशा नियमांचे उल्लंघन करणाऱ्या चालकांवर संबंधित विभाग कारवाई करेल का, की नियम फक्त सर्वसामान्यांसाठीच असते असा सवाल उपस्थित होत आहे. एस एन न्यूजसाठी विजय शितोळे.
हॅलो. हॅलो, इकडे ना सिन्नरला.